नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पोलीस आयुक्त नाशिक शहर आस्थापनेवर एकशे अठरा रिक्त पोलीस शिपाई पदांसाठी दिनांक एकोणवीस जून दोन हजार चोवीस रोजीपासून मीनाताई ठाकरे विभागीय क्रीडा संकुल हिरावाडी पंचवटी येथे सकाळी साडेपाच वाजेपासून पोलीस भरती प्रक्रिया घेण्यात येणार आहे. या पोलीस भरती प्रक्रियेच्या अनुषंगाने उमेदवारांना काही सूचना देण्यात येत आहेत. पाहुयात या सूचना ग्राफिक्सच्या माध्यमातून. जर पावसामुळे एखाद्या दिवशी मैदानी चाचणी होऊ शकली नाही तर त्यांना पुढची सुयोग्य तारीख दिली जाईल. काही उमेदवारांना वेगवेगळ्या पदांसाठी एकापेक्षा जास्त ठिकाणी आणि एकाच दिवशी मैदानी चाचणीकरिता हजर राहण्याची सूचना प्राप्त झाली असेल अशा उमेदवारांना दुसरी तारीख दिली जाईल. काही उमेदवारांना इतर अडचणी असल्यास त्याचं निरसन स्थानिक पातळीवर केलं जाईल. संपूर्ण पोलीस भरती प्रक्रिया डिजिटल पद्धतीने घेण्यात येणार आहे. उमेदवारांनी मोबाईल अथवा इतर कोणतेही इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस सोबत आणू नये. उमेदवारांनी पोलीस भरतीसाठी येताना दहा पासपोर्ट साईज फोटो बरोबर आणावेत. उमेदवारांनी आवेदन अर्जासोबत जोडलेल्या कागदपत्रांचा एक झेरॉक्स सेट देखील बरोबर आणावा. यामध्ये मुख्यालय उपायुक्त चंद्रकांत खांटी यांच्या आदेशान्वये पथकाने मैदानी चाचणीच्या तयारीला सुरुवात केली आहे. शरणपूर रोड येथील पोलीस कवायत मैदानामध्ये ही चाचणी होण्याची शक्यता आहे. त्याचं नियोजन अंतिम दरम्यान मैदानी चाचणीत धावणे, गोळाफेक आणि शारीरिक पात्रता मोजणी करण्यात येईल. पुरुष उमेदवारांची उंची एकशे पासष्ट सेंटीमीटर, छाती न फुगवता एकोणऐंशी सेंटीमीटर तर फुगवून चौऱ्याऐंशी सेंटीमीटर असावी. महिला उमेदवारांना एकशे पंचावन्न सेंटीमीटर उंची बंधनकारक आहे. तर तृतीयपंथी उमेदवारांनी ओळख महिला आणि पुरुष ज्या गटामध्ये दिली असेल त्या गटातील निकष लागू असतील. या चाचणीसाठी बंदोबस्त नेमण्यासह पुढील नियोजन आयुक्तालयामार्फत होत आहे. या निर्णयामुळे विधानसभा निवडणुकीपूर्वी स्पर्धेतील उमेदवारांचे खाकीचं स्वप्न पूर्ण होऊ शकते. यामध्ये सोळाशे मीटर धावणे महिलांसाठी आठशे मीटर याला वीस गुण असतील, तर शंभर मीटर धावण्याला पंधरा गुण आणि गोळाफेकला पंधरा गुण असतील. पुरुषांचे प्राप्त अर्ज झालेत सहा हजार पंच्याहत्तर आणि महिलांचे दोन हजार दोनशे अठ्ठेचाळीस, तर तृतीयपंथी दोन असे एकूण आठ हजार तीनशे पंचवीस अर्ज प्राप्त झालेत. यामध्ये प्रथम पन्नास गुणांची शारीरिक चाचणी होईल. शारीरिक चाचणीनंतर एका पदास दहा उमेदवारांची निवड होईल. पात्र उमेदवारांची शंभर गुणांची लेखी परीक्षा, सर्व घटकांत एकाच दिवशी लेखी परीक्षा, शारीरिक आणि लेखी परीक्षेनंतर गुणवत्ता यादी, कागदपत्रे पडताळणीनंतर अंतिम निवड यादी, तसेच गुणवत्ता यादीनंतर लेखी परीक्षेची प्रक्रिया होईल.
तसेच अधिक माहितीसाठी हेल्पलाईन नंबर शून्य दोनशे त्रेपन्न तेवीस शून्य पाच दोनशे तेहतीस किंवा शून्य दोनशे त्रेपन्न तेवीस शून्य पाच दोनशे चौतीस या हेल्पलाईन क्रमांकावर संपर्क साधा, असं आवाहन पोलीस उपायुक्त चंद्रकांत खांडवे यांच्या वतीनं लाल दिवा न्यूजच्या माध्यमातून करण्यात आलंय.
नमस्कार. नाशिक शहर पोलीस आयुक्तालय यांच्या आस्थापनेवरती एकशे अठरा पदांकरिता पोलीस भरतीसाठी जाहिरात देण्यात आलेली आहे आणि ही पोलीस भरती एकोणावीस जूनपासून सुरू करण्यात आलेली आहे. तसेच संपूर्ण महाराष्ट्रभर ही पोलीस भरती घेण्यात येणार आहे. या पोलीस भरतीमध्ये जर पावसामुळे एखाद दिवशी मैदानी चाचणी होऊ शकली नाही तर त्याची योग्य अशी पुढील तारीख त्या उमेदवारांना देण्यात येईल. ही आपली पोलीस भरती मीनाताई ठाकरे स्टेडियम पंचवटी या ठिकाणी घेण्यात येणार आहे आणि सदरचा जो ट्रॅक आहे हा सिंथेटिक आहे, त्यामुळे शक्यतो पावसामुळे व्यत्यय येणार नाही, परंतु जास्तच पाऊस आला तर पुढील जी योग्य सुयोग्य तारीख होईल ते आप निश्चित उमेदवारांना कळवण्यात येईल. या भरतीसाठी उमेदवारांनी वेगवेगळ्या पदांकरिता अर्ज केलेले असतील. जर अशावेळी त्यांचे एकाच दिवशी फिजिकल येत असेल किंवा लेखी येत असेल तर त्याबाबत उमेदवारांना त्यांना पुढील तारीख फिजिकलची त्याच दिवशी कळवण्यात येईल. त्यासाठी त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. स्थानिक पातळीवरती सुद्धा उमेदवारांना काही अडचणी असतील तर त्यांनी आमच्याशी संपर्क करावा. तसेच भरतीसाठी येताना जे काही आवश्यक डॉक्युमेंट सांगितलेले आहेत, फोटो सांगितलेले आहेत, ते उमे उमेदवारांनी घेऊन येणं आवश्यक आहे. ही जी पोलीस भरती आहे ही अतिशय पारदर्शक पद्धतीने घेण्यात येणार आहे. उमेदवारांना, त्यांच्या नातेवाईकांना या ठिकाणी आवाहन आहे की कुठलीही वशिलेबाजी किंवा आमिषांना त्यांनी बळी पडू नये. जर असं कोणी आमिष दाखवत असेल तर त्यांनी माननीय पोलीस आयुक्त नाशिक शहर, पोलीस अधीक्षक लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नाशिक किंवा आमच्याशी संपर्क करावा.
सर, साधारण किती अ, अ, जागांसाठी भरती आहे आणि किती उमेदवारी अर्ज आलेले आहे, महिला आणि पुरुष?
आपल्या नाशिक शहरामध्ये एकशे अठरा पदांकरिता ही जाहिरात देण्यात आलेली आहे आणि त्याच्यामध्ये सात हजार सातशे सतरा आवेदनपत्र आलेले आहेत. पुरुष उमेदवारांचे पाच हजार पाचशे नव्वद आहेत आणि महिला उमेदवारांचे दोन हजार एकशे पंचवीस आवेदन अर्ज आहेत आणि ट्रान्सजेंडर यांचे दोन अर्ज आहेत. आणि त्यांचं जे शेड्यूल आहे ते शेड्यूल एकोणावीस तारखेला पाचशे उमेदवार आहेत, वीस तारखेला पाचशे आणि तिथून पुढे नऊशे नऊशे उमेदवार, त्याच्यामध्ये स्पोर्ट पर्सन, एक सर्व्हिसमॅन आणि महिला अशा वेगवेगळ्या कॅटेगरीप्रमाणे बोलव बोलवण्यात आलेले आहे.
सर, ते जे तृतीयपंथी ज्यांनी दोन फॉर्म भरले ते उमेदवार नाशिकचे आहेत का कुठले बाहेरचे आहेत?
ते संपूर्ण महाराष्ट्रभरचे अर्ज करू शकतात हे उमेदवार आपण.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.